मंडळी, काल manoj jarange patil यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध दंड थोपटले, त्यांच्यावर गंभीर आरोप केले आणि राज्याचं राजकारण अचानक ढवळून निघालं. दरम्यान फडणवीसांनंतर सरकारमधील मंत्री, भाजपचे आमदार सर्वांनी जरांगे पाटलांच्या आरोपांचं खंडन करून उलट त्यांच्यावरच असे आरोप केले की जरांगे पाटील हे महाविकास आघाडीची स्क्रिप्ट वाचतात आणि त्यांच्या मागं शरद पवारांचा हात आहे. तसा तर हा आरोप पहिल्यांदा जेव्हा आंतरवली सराटीमध्ये मराठा आंदोलन पार पडलं तेव्हापासून भाजपच्या काही नेत्यांकडून केला जात होता आणि जरांगे पाटलांनी वेळोवेळी ते आरोप सुद्धा खोडून काढले होते. पण अलीकडेच अजय बारसकर, संगीता वानखेडे यांच्याकरवी जरांगे पाटलांवर सेम अशाच पद्धतीचे आरोप झाले आणि नुकतंच जरांगे पाटलांचे माजी सहकारी बाबुराव वाळेकर यांनी सुद्धा जरांगेंवर असा आरोप केला की 100% पुराव्यानिशी सांगतो, जरांगेंना शरद पवार आणि राजेश टोपे साहेबांनीच हात दिलेला आहे. तुम्ही त्याच्याशिवाय इथं पोहोचू शकत नाही, तुम्ही फक्त समाजाची ढाल करता आणि वापर करून घेता असं म्हणून त्यांनी 2019 सालचे काही फोटो सुद्धा माध्यमांना दाखवले. पण त्या आरोपांबद्दल बोलताना जरांगे पाटील म्हणाले की याआधी माझ्या मागं भाजप आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, प्रकाश आंबेडकर, बच्चू कडू आहेत असे अनेक आरोप झालेत, पण एकदाही सत्य बाहेर आलं नाही. आताही असंच मला बदनाम करून मराठा समाजात फूट पाडायचा फडणवीसांचा डाव आहे. पण मग प्रश्न असा आहे, जरांगेंचे विरोधक म्हणतात तसं खरंच जरांगेंच्या मागं शरद पवारांचा किंवा महाविकास आघाडीतील नेत्यांचा हात आहे का? नेमके कुणी कुणी काय काय आरोप केलेत, त्या आरोपांमागचं राजकारण नेमकं काय आहे, आरोपांद्वारे जरांगे पाटलांना बदनाम केलं जातंय का, जरांगेंच्या बदनामीचा नेमका कोणाला आणि काय फायदा आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर म्हणजे गेल्या काही दिवसांपासून बारसकर, वानखेडे यांच्यामार्फत जरांगे पाटलांवर व्यक्तिगत आरोप केले जात होते. अगदी त्यांचे महाविकास आघाडीतील नेत्यांपासून शरद पवारांपर्यंत कसे संबंध आहेत, त्यांना कोण कोण भेटायला येतं याचे काही पुरावे बारसकरांनी मीडियाला दाखवले. पण जरांगे पाटलांनी त्यांच्यावरील आरोप खोटे आहेत हे सांगितलं. नुसतं सांगितलं नाही तर बारसकर कुणाच्या सांगण्यावरून आरोप करतायत याचेही दाखले त्यांनी मीडियासमोर दाखवले. दरम्यान काल जेव्हा हे प्रकरण अधिक चिघळलं तेव्हा मराठा आंदोलक जरांगे पाटलांनी थेट गृहमंत्री फडणवीसांवर निशाणा साधला. त्यांचा एकेरी उल्लेख करत ते म्हणाले, मला बदनाम करून मराठा समाजात फूट पाडण्याचा हा फडणवीसांचा बामणी कावा आहे. मी मराठा समाज एक केलाय म्हणून त्यांना मला संपवायचं आहे, पण माझं जे काही करायचंय ते समोरासमोर करा, मी सागर बंगल्यावर येतोय असं म्हणत काल जरांगे पाटील आंदोलनातून उठून तडक मुंबईला जायला निघाले होते. पण महिलांनी गाडी अडवल्यामुळं आपल्याला माघारी फिरावं लागल्याचं आज त्यांनी माध्यमांना सांगितलं.
तर फडणवीस पाटलांचे आरोप फेटाळताना असं म्हणाले की जरांगे पाटील हे ठाकरे पवारांची स्क्रिप्ट वाचतायत. फडणवीसांनंतर भाजप नेते प्रसाद लाड, आशिष शेलार, नितेश राणे यांनीही त्यांचीच री ओढली. नितेश राणे म्हणाले, सागर बंगल्यावर यायचं सोडावं, त्याच्या आसपासही कुणी फिरकू शकत नाही. जरांगे पाटील हे महाविकास आघाडीची स्क्रिप्ट बोलतात, त्यांचा बोलवता धनी कोण आहे, त्यांचे सिल्वर ओकशी काय संबंध आहेत हे त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलंय, त्यावर त्यांनी स्पष्टीकरण द्यावं आणि जे काय आहे ते बोलावं. जरांगे आणि उद्धव ठाकरे कॉपी पेस्ट केल्यासारखं बोलतात. फडणवीसांना अडचणीत आणायला 100 जन्म घ्यावे लागतील. तर नितेश राणेंच्या आधी जरांगे पाटलांचे जुने सहकारी बाबुराव वाळेकर यांनीही जरांगे पाटलांवर सेम असेच आरोप केले. ते म्हणाले, तुम्ही म्हणता ना जरांगेंचा राष्ट्रवादीशी काही संबंध नाही, हा बघा 2019 सालचा पुरावा. जरांगे पाटील राजेश टोपे यांच्या व्यासपीठावर जाऊन म्हणाले होते राष्ट्रवादीला जाहीर पाठिंबा. पण जरांगे पाटलांनी मात्र या सर्वांचे आरोप फेटाळले आहेत. आपला कोणत्याही पक्षाची काही संबंध नाही आणि मी फक्त माझ्या समाजासाठी काम करतोय असं जरांगे म्हणाले. आता नुकत्याच आलेल्या बातमीनुसार जरांगे पाटलांनी त्यांचं आमरण उपोषण मागे घेतलंय. मात्र राज्यात सगळी साखळी उपोषणं सुरू ठेवण्याच्या सूचना केल्या. तसंच 2 दिवस हॉस्पिटलमध्ये उपचार घेतल्यानंतर ते संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. त्यावेळी त्यांनी फडणवीसांना असा इशारा दिला की आता तुमचं सरकार पुन्हा कसं निवडून येतं तेच बघतो. दरम्यान जाणकारांच्या मते आता सध्याच्या परिस्थितीवरून असं दिसतंय की जरांगे विरुद्ध फडणवीस ही लढाई महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी शिफ्ट झाली. याचे आगामी काळात मोठे राजकीय पडसाद उमटणार आहेत. आता राहिला जरांगेंच्या मागं शरद पवारांचा हात असल्याचा आरोप. तर मंडळी, जरांगे पाटील जेव्हा पहिल्यांदा आंतरवाली सराटीमध्ये आंदोलनाला बसले होते तेव्हा लाठी हल्ल्याच्या घटनेनंतर आंदोलनस्थळी जाणारे पहिले नेते होते शरद पवार. त्यांच्यानंतर अनेकांनी जरांगे पाटलांची भेट घेतली, पण शरद पवार यांच्या जाण्यानं जरांगे पाटील जास्त प्रकाश झोतात आले. तेव्हापासूनच जरांगे पाटलांच्या आंदोलनामागं शरद पवार आहेत अशा वावड्या सरकारमधील काही मंत्र्यांनी उठवल्या होत्या. त्यानंतर जरांगे पाटलांनी महाराष्ट्रात ठिकठिकाणी जाऊन ज्या सभा घेतल्या त्या सभांना पैसा कोण पुरवतंय यावरूनही अनेकांनी शंका उपस्थित केल्या आणि पुन्हा एकदा शरद पवार त्यांच्या विरोधकांनी केलेल्या आरोपांच्या केंद्रस्थानी आले. शरद पवारांवर याआधीही जातीय राजकारण केल्याचे आरोप झालेत, पण जरांगे पाटलांनी बीडमधली ती रेकॉर्ड ब्रेक सभा घेतली आणि विरोधकांची तोंड बंद करण्याचा प्रयत्न केला. मी कुणाकडून एक रुपया घेतला नाही, समाजातील लोकांनी स्वखर्चानं सभेचं नियोजन केलंय असंही ते त्यावेळी बोलताना म्हणाले. त्यामुळे आता जे जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर शंका उपस्थित करून त्यांचं नाव शरद पवारांशी जोडलं जातंय त्यामागं बदनामीचा डाव तर नाही ना, असा आरोप जरांगे समर्थक करतायत. पण या बदनामीचा नेमका फायदा कोणाला आहे? तर मंडळी, मागच्या 2 ते 3 निवडणुकांचा आढावा घेतला तर तुमच्या लक्षात येईल की मराठा मतांची वोट बँक ही भाजपच्या तुलनेत राष्ट्रवादी आणि काँग्रेसकडे जास्त आहे. शरद पवार यांच्या मराठा सेंट्रिक राजकारणामुळे मराठा समाजाची मतं मिळवण्यात भाजप राज्यात कायमच बॅकफुटला राहिलंय. दरम्यान मराठा समाजाची मतं वळवण्यासाठी मागच्या काही काळात फडणवीसांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांसारख्या मराठा नेत्यांना सोबत घेतलं. पण जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनामुळं सातत्यानं मराठा समाजात महायुती सरकारची छबी खराब होते याची जाणीव विद्यमान सरकारला आहे. दरम्यान भाजपचं राजकारण हे नेहमीच ओबीसी सेंट्रिक राहिलं असलं तरी मराठा समाजाचा रोष आपल्याला परवडणारा नाही याची देखील फडणवीसांना कल्पना आहे. काही दिवसांपूर्वी आलेल्या सर्वेतील आकडे हे बऱ्यापैकी महायुतीच्या विरोधात असल्याचं दिसून आलं आणि म्हणूनच महायुतीच्या सरकारकडून जरांगे पाटलांचं आंदोलन थांबवण्याचे प्रयत्न करण्यात आले. मग ते राज्यात मागासवर्गीय आयोगामार्फत सर्वे करणं असो, जरांगे पाटलांच्या हातात नोटिफिकेशन सोपवणं असो वा विधानसभेत मराठा समाजासाठी 10% आरक्षणाचं विधेयक पास करणं असो, सरकारनं आंदोलन थांबवण्याचे शक्यतो सगळे प्रयत्न केले. पण तरीही जरांगे पाटील त्यांच्या मूळ मागणीवर ठाम राहिल्यामुळं सरकारची कोंडी झाली. त्यात आता जरांगे पाटलांनी सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी राज्यात रास्ता रोकोचं हत्यार उपसलं होतं. दरम्यान काही केलं तरी जरांगे पाटील ऐकत नाहीत म्हटल्यावर जरांगे पाटलांच्या बदनामीची गेम सुरू झाली असा आरोप आता त्यांच्या समर्थकांकडून केला जातोय. आधी फक्त नेत्यांकडून जरांगे पाटलांवर आरोप करण्यात येत होते, पण त्याचा काहीही परिणाम होत नाही म्हटल्यावर थेट मराठा समाजात फूट पाडून जरांगेंच्या समर्थकांनाच त्यांच्याविरुद्ध उभं करण्यात आलंय असा आरोप मराठा आंदोलक करतायत. त्यातून जरांगे पाटलांना मिळणारी मराठा समाजाची सिंपती कमी करायची आणि त्यांच्या विरुद्ध इतर मराठा नेत्यांना फ्रंटलाईन करायचाही सरकारचा डाव असल्याचा आरोप आंदोलकांचा आहे. म्हणून जरांगे पाटील आता आक्रमकपणे फडणवीसांच्या विरोधात शड्डू ठोकून उभे राहिलेत असं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? भाजप नेते जरांगे पाटलांचे सहकारी म्हणतायत तसं जरांगे पाटलांच्या मागं खरंच शरद पवारांचा हात आहे का, की मग हा सगळा जरांगेंच्या बदनामीचा कट आहे? जरांगे पाटलांना डॅमेज करणं महायुती सरकारसाठी किती आणि कसं नुकसानकारक ठरू शकतं? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.